हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार गोंदिया जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसाचा फटका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसलेला असून बागायती शेती सुद्धा खराब झालेली आहे. आंबा पीक गळून पडलंय आणि अवकाळी पावसामुळे आंब्याच्या फळांना डाग पण लागत आहेत. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. त्यामुळे आता सरकारनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी आग्रही मागणी शेतकरी करीत आहेत.
या वर्षीच्या अवकाळी पावसामुळे आंब्याचे जे पीक आहेत त्या आंब्याच्या पिकाला खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे दसरी, लंगडा आणि केशर जातीला यावर्षी फळ आलेलं नाही, परंतु लंगडी लंगडा आणि दसरी या जातीला चांगल्या प्रकारे फळ आलेलं आहे आणि या पावसामुळे <clears throat> खूप प्रमाणात नुकसान होत आहे. पावसाचा मोठा एक डाग, पावसाचा डागसुद्धा पड पडत आहे. म्हणजे गारयुक्त पाणी असल्यामुळे त्या गारयुक्त पाणीमुळे फळांना डाग पडते आणि फु फुटूनसुद्धा राहिलेला आहे. म्हणजे फळबाग करणारे जे शेतकरी आहेत त्या फळबाग करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनातर्फे काहीतरी अनुदान मिळावा, जेणेकरून फळबाग करणारे शेतकरी हे हवालदिल होतील नाही आणि फळबाग करण्यासाठी प्रवृत्त होतील.